आम्ही आम्ही प्रक्षव्रेश्ट काम करतोय आता ग्रा ग्राउंड आहे पण त्याच्या डबल होम ग्राउंडवरती आत्ताच आम्ही सकाळी श्रीवर्धनला पक्षप्रवेश करून आलो जवळजवळ दोन अडीचशे लोकांचा पक्षप्रवेश केलेला आहे दुपारी आम्ही मानगाव रेस्ट हाऊसला केला आता इथं करून महाडला पक्षप्रवेशाला जातोय आम्ही काम करतोय विकासाच्या कामाच्या माध्यमातून आणि लोकांना आम्ही जे सामोरं जातोय त्या सामोरं जाण्याचं काम आम्ही जे करतोय तुम्ही पाहताय नेहमी त्याचं हे फळ आहे आणि एकनाथ शिंदेसाहेबांचा सा खंबीर पाठिंबा आणि त्याच्या जोरावरतीच ह्या लोकांना कल्पना आहे की आम्ही जे सांगू बोलू ते करू आम्ही फसवणार नाही फॉर्म्युला दिला होता फेटाळलेला आहे त्याची खिल्ली उडवलेली आहे आम्ही दक्कल घेतलेली आहे हरकत नाही आहे ते आम्ही दाखवूया असं नको वाटायला की कोणीच काय आम्हाला बोललं नाही काय नाही मंत्री म्हणून आमची जबाबदारी होती जे आम्ही मांडलं सांगितलं ते सांगितलं त्याबद्दल दुमत नाही कोणाला पटो अगर न पटो हरकत नाही आहे त्यांनी त्यांची ताकद दाखवायची आम्ही आमची ताकद दाखवतोय आता पाहूया दूध का दूध पाणी का पाणी आपण दाखवून देऊ आपण शेगापासोबत जाणार आहात का जिल्ह्यात असं काय अजून कोणाचं काय ठरलेलं नाही आहे की या जिल्ह्यामध्ये आम्ही पहिलं प्राधान्य देतोय भारतीय जनता पार्टीला कारण भारतीय जनता पार्टीने आमची नॅचरल अलायन्स आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याकडं चर्चा चालू आहे आणि त्यातून त्यांचा जर होकार आला, आला तर ठीक आहे न्याय आला तर मग आम्ही काय करायचं ते ठरवू शेट आधी पक्ष चोरी नंतर मत चोरी आता जमीन चोरी अशी केली जाते आणि मुख्यमंत्री जे आहेत ते समिती नेमतात आणि क्लीन ने चिट देतात अशी टीका जी आहे जोरदार ती उद्धव ठाकरेंनी केली ठीक आहे आता उद्धव ठाकरेंनी जे काय केलेली ती केलेली त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही परंतु मुख्यमंत्र्यांनी आदेश पारित केलेले आहेत की जी काय वस्तुस्थिती आहे ती समोर यायला पाहिजे आणि त्यांनी चौकशी लावलेली आहे सर मनशी उपचार प्रमुख उमाश्रे यांच्या मारहाण प्रकरणी आपल्या काही कार्यकर्त्यांना अटक करण्यात आलेली आहे आपल्यावर त्यांनी वक्तव्य केलं होतं व्हिडिओच्या माध्यमातून काय होते प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे सीमा आहे आणि कार्यकर्त्यांचा ज्यावेळेला संयम तुटतो त्यावेळेला असे काही प्रकार घडतात त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही आहे परंतु आमच्या काल कार्यकर्त्यांना अटक होऊन त्यांना जामीनही झालेला आहे आणि ते बाहेर आलेले सर संजय राऊत यांची जी तब्येत आहे त्यांची गंभीर तब्येत असताना शिवसेनेचे काही जे नेते आहेत ते त्यांच्यावर टीकास्त्र देखील सोडतायत आणि वेगळ्या पद्धतीच्या ठिकाणी टिप्पण करतायत नाही आमच्या परवा जाधवाने आपल्या सॉरी आमचे काही नेत्यांनी सांगितलं की त्यांची तब्येत लवकर बरी असं हो। सांगितलेलं आणि आम्ही पण सांगतो की त्यांच्या तब्येतीला काही अडचण नाही आता ते बरे होत आज सर महेंद्र दळवेची अनुपस्थिती दिसली नाही नाही ते जरा दुसऱ्या कामासाठी गेलेत परंतु आता मंत्री असताना काय तसे काही प्रश्न येत नाही कोण नाही कोणतरी एखादा आम्ही आहोत त्यासाठी काळजी करू नका महेंद्र सेठ उद्या आहेत आणि उद्या तुम्हाला निमंत्रण करतोय आम्ही कोलाड नाक्यावरती शेवटचा एक प्रश्न जिल्हा परिषद निवडणुकीची तयारी कुठपर्यंत आले पूर्ण तयारी झालेल्या आम्ही मग सांगितलं जे येतील त्यांना सोबत घेऊ आणि जे नाही येतील तर आम्ही अकेला चालू त्यामध्ये काळजी करायचं कारण नाही राष्ट्रवादी आपला भिडवा असणार आहे बघूया आता काय काय ठिकाणी कसं कसं वातावरण त्या ठिकाणी जसं होईल परंतु त्याला अजून वेळ आहे पहिल्या नगरपालिका आणि मग जिल्हा परिषद पंचायत समिती